नमस्कार मंडळी, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता मी इकडे शेतावरती आलेलो आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, इकडे हे शेत आहे, चोंडा आहे हा. आणि आता जो अवकाळी पाऊस पडत आहे आपल्या कोकणामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्या आपल्या भातशेतीचं पूर्ण नुकसान झाले आहे शेतीचं. ते आपण या व्हिडिओ बघणार आहोत, किती नुकसान झाले, किती काय ते. चला तर आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. आणि आपल्या या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर, लाईक करायला विसरू नका. चला मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. चला. बघू शकता इकडे आपण असं भात पडलेलं आहे पूर्ण शेतामध्ये आणि परत तो उगवलेला आहे. कोंब फुटलेले आहेत भाताला, परत तयार झालेला भात आहे, पूर्ण पिकलं आहे आणि पूर्ण शेती पावसामुळे पडले खाली अशी. माझ्यावरती पाणी होतं सकाळी, आता पाऊस गेला आहे थोडं कमी, आता परत उठले पाऊस. आणि परत पाऊस आला का परत पाणी साचेल याच्यावरती. बघू शकता आपण मित्रांनो, आपण बघू शकता इकडे ही भात शेती आहे इकडे ही, आणि इकडे पण आहे. तर आता जो अवकाळी पाऊस पडतो त्यामध्ये पूर्णपणे म्हणजे भातशेती खराब झालेली आहे. बघू शकता आपण इकडे पूर्ण पडलेली आहे. बघा इकडे हे म्हणजे पाणी साचलेले आहे पूर्ण आतमध्ये आणि पडलेली आहे. बघा इकडे येऊन पडले, आतमध्ये जाऊ शकत नाही, पाणी आहे आतमध्ये. अवकाळी पाऊस पडतो, भरपूर शेती खराब झालेली आहे, पडलेली आहे पूर्ण शेतामध्ये. कोंब आलेले आहेत आपले जे भात आले त्याला पडल्यामुळे. आणि इकडे हा माळ आहे गवत, तिकडे पण शेती आहे पलीकडे, ती पण तशीच आहे, पडले पूर्ण आणि असे कोंब आलेले आहेत परत भाताला. हे बघा, हे बघा असे पडलेले पूर्ण. जो पाऊस पडतो आता बघा इकडे ढग उठलेले आहेत. असं आता संध्याकाळचं वातावरण आहे, 4 वाजलेले आहेत, 4 4:15 4:30 झालेत. आणि आता पुन्हा आता अचानक पाऊस येतो संध्याकाळच्या वेळी आणि पुन्हा असं आता पाऊस येतो आणि संध्याकाळी इकडे पूर्ण शेतामध्ये असं पाणी साठवून जी शेती पडली वाऱ्यामुळे वगैरे ते पाण्याने खराब झालेली आहे बहुतेक शेती.
बघा, इकडे पण आहे शेती ती. मग इकडे आपल्याला दाखवतो, इकडे एक गवत आहे, तर माला भैया आतमध्ये जाता येत नाही. बघा, इकडे किती गवत वाढलं आहे. आता जरी इकडे सूर्य दिसते थोडा, आता पुन्हा असं आता इकडे बघा पाऊस उडला आहे साईडला. समोर आपला गोडीचा डोंगर इकडे पूर्ण काळं झालेला आहे आणि इकडे थोडं सूर्य आहे ढगामध्ये. अचानक असा पाऊस येईल आता, संध्याकाळचं वातावरण झालं आहे आणि पूर्ण असा अवकाळी पाऊस पडतो. आता इकडे चालू झालं आहे, त्यामुळे शेती पूर्ण खराब झाली. हे बघा, बघू शकता आपण इकडे पूर्ण शेती कापायला झाली आणि पावसामुळे कापू शकत नाही. कापले तर ते भिजणार, परत ते खराब होणार, पाणी होऊन जाणार, हे होणार ते होणार. बघा, इकडे पडली शेती. इकडे पाणी आहे साचलेलं आहे, इकडे पाणी आहे आतमध्ये, आतमध्ये नाही जाता येत, दिसत असेल आपल्या व्हिडिओमध्ये. बघा, इकडे पण आहे, मध्ये दिसतो आपल्याला इथे समोर पडलेलं भात. अशी या पावसामुळे पूर्ण शेती खराब झालेली आहे. अशी कोंब आले, जे भात पडलं आहे त्याला असं अक्षरशः कोंब आलेले आहेत. भरपूर खराब झाली शेती, भात शेती. कधी आता पाऊस अवकाळी काय माहीत. अवकाळी पावसामुळे भरपूर शेती खराब झाली. आणि आपला हा मालाचा परिसर, इकडे वर माल आहे हा पूर्ण. ह्या गावातला काय बोलतात, कशेडीचा गावात, कसूडचा गावात. आपल्याला काय बोलतात कुठल्या गावात, कमेंट करा नक्की सांगा. आता बघा, इकडे काळे काळे ढग ढग झालेले आहेत. आणि संध्याकाळी विजा पण चमकतात, गरजतो पण पाऊस येतो, वारा पाऊस.
बघा इकडे किती पाणी साचलं आहे तो शेतामध्ये. इकडे वाट आहे शेतामध्ये जाण्यासाठी केलेली आहे आम्ही, पण पाणी असले म्हणजे पायाखाली जातात चिखलामध्ये. हे बघा किती पाणी आहे शेतामध्ये. हा इकडे शेती आहे आणि ही वाट होती असं. बघा जेवढं पाणी आहे शेतात आता सध्या. आता परत पाऊस पडला संध्याकाळी, आता परत वाढणार, परत ते पूर्ण शेतामध्ये पडणार, साचणार आणि जे पडलेले भात आहे ते परत त्याच्यामध्ये पाणी साचणार, मग ते खराब होणार परत. अशी परिस्थिती आहे सध्या. असं संध्याकाळी पाऊस पडतो. वारा पण सुटला आता, असं वारा पाऊस होतो. हे बघा इकडे शेती आहे, हे पडले पूर्ण इथं. इकडे पण आहे. काही ठिकाणी उभे आहे, काही ठिकाणी भरपूर पडले. हा मधला पॅसेज पूर्ण पडला आहे, दिसत असेल आपल्याला. हा इकडे थोडं उभा आहे, मध्ये मध्ये पडला आहे. हा इकडे थोडं उभा आहे, इकडे पडला आहे. पाऊसच तसं पडतो, अवकाळी पावसामुळं भरपूर नुकसान झाले शेतीचे. आणि इकडे हा गवत कसलं वाढलं बघा गवत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ बघत राहा. Thank you. चलो.